नमस्कार मित्रांनो, अं, लालबागच्या राजाच्या गणपतीचं दोन दिवसापासून एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर कुठेतरी माणसाला एक माणुसकी नसल्याची जाणीव निर्माण होते. कारण आपण जेव्हा गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय तेव्हा गणपती बाप्पाच्या पायाची चक्क अं, काय म्हणतो आपण की वाटणी केलेली डायरेक्ट, एक पाय श्रीमंतांसाठी, एक पाय गरिबांसाठी. मला सर्वांना एकच सांगायचं आहे मित्रांनो की पोलीस प्रशासनाला सुद्धा सर्वांना एक सांगायचं आहे, आपण सर्वांनी एक सहकार्य करा की गरिबीमध्ये आणि श्रीमंतामध्ये प्लीज देवाची वाटप करू नका. कारण देव एक गरिबाचा होईल आणि एक श्रीमंताचा होईल. प्रत्येकाला समान वागणूक द्या, प्रत्येकाला सारखं दर्शन घेऊ द्या. अं, जर एखादा सेलिब्रिटी आला, राजकारणी माणूस आला की तुम्ही डायरेक्ट त्याला व्यवस्थित नेताय, दर्शनाला नेताय, आणि गरीब व्यक्ती आला की त्याच्या मुंडक्याला धरून बाहेर पाठवताय, अं, ढकलाढकली करताय, चेंगराचेंगरी करताय. असं प्लीज करू नका. कारण देव सर्वांचा आहे, देव कुणाचाही नाही. देवाला देवाच्या जागेवर ठेवा. आणि जनतेला सुद्धा मनापासून विनंती करतोय, देव आपल्या मनात ठेवा. सर्वांनी काळजी घ्या एका मिरीची. हे दहा दिवस झाल्याच्या नंतर देव असं नाही की हेच दहा दिवसात येतो, देव आपल्या मनात आहे. त्यामुळं आपण सर्वांनी एका मिरीची काळजी घ्या, चेंगराचेंगरी करू नका. आज मी दगडूशेठ हलवाई गणपतीला गेलतो. मी स्वतः गेल्याच्या नंतर मी रांगेतूनच दर्शन घेतलं. मी असा माणूस आहे, मी कधी अ, सहकार्य करून डायरेक्ट एकटा गेलो नाही, म्हणजे प्रोटेक्शनमध्ये गेलो नाही, तर मी जनतेतूनच गेलो. मला एकच सांगायचं आहे, आपण सुद्धा सगळ्यांना सहकार्य करा. पोलीस प्रशासनाने प्रत्येकाला देवाचे विषय ओढ आहे, निर्माण आहे, तर आपण प्रत्येकाला सपोर्ट करा, सहकार्य करा आणि सगळ्यांना दर्शन घेऊ द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.